सर्व बंधू भगिनींना सप्रेम नमो बुद्धाय व मैत्रीपूर्ण जय भीम. आपल्या या SangharamBuddhist चॅनलवर सर्वांचं सुस्वागतम. बंधू भगिनींनो, आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलोय. व्हिडिओचा विषय आहे काल्पनिकचाणक्य. शालेय किंवा विद्यापीठीय स्तरावर अनेक वेळा आपण वाचले असेल की धनानंद राजाने केलेल्या अपमानाचा बदला म्हणून चाणक्य नावाच्या ब्राह्मणाने चंद्रगुप्त मौर्याला योग्य ते शिक्षण देऊन त्याला राज्य स्थापन करून दिले. म्हणजेच चाणक्य हा चंद्रगुप्त मौर्याचा गुरु. पुढे असेही लिहिले आहे की चाणक्यामुळे मौर्यांची सत्ता वाढली आणि चंद्रगुप्त मौर्य एक दिग्विजयी राजा झाला. अशी मान्यता आहे की चाणक्य हा सम्राट अशोकांचा देखील गुरु होता. भारतात आपल्याशिवाय इतर कुठलीही संस्कृती श्रेष्ठ नसून आम्हीच इथले कर्ते धरते आहोत असा समज इथल्या काही लोकांचा आहे. त्यामुळे इतर संस्कृतीतील अनेक संदर्भ यांनी हवे तसे बदलले आणि लिहिले देखील. त्याचबरोबर अनेक शतकांचा प्रचार केल्यामुळे लोकांच्या मनात हे श्रेष्ठत्वाचे चित्र रंगवले गेले आहे. वर्तमान काळात नवीन संशोधन होत असल्यामुळे या लोकांनी स्वतःच्या काल्पनिक नायकांचे अथवा संस्कृतीचे ओढून ताणून जे श्रेष्ठत्व दाखवले आहे, त्यांचे पितळ आता उघडे पडत आहे. चाणक्याबद्दल जी काही माहिती मिळते ती त्यांनी लिहिलेली तथाकथित अर्थशास्त्र चाणक्यनीती हे ग्रंथ, 11व्या शतकात हेमचंद्र याने लिहिलेला स्थाविरावली चरित्र ग्रंथ, विशाखा दत्तने 8व्या शतकात लिहिलेले मुद्रा राक्षस नाटक आणि महावंशमधील एक पुसटसा संदर्भ. आता खरा प्रकार पाहूयात. असे सांगितले जाते की चाणक्याने जेव्हा चंद्रगुप्ताला शिकवायला सुरुवात केली तेव्हा चाणक्य जवळपास 40 वर्षाचा होता आणि चंद्रगुप्त 11 वर्षाचा. पुढे असेही सांगितले जाते की राजकुमार अशोक 14-15 वर्षाचा असताना चाणक्याचे निधन झाले. आता जर आपण चाणक्य, चंद्रगुप्त, बिंदुसार आणि अशोक यांच्या वयाचे मापन केले, गोळा बेरीज केली तर असं लक्षात येईल की चाणक्य वयाच्या 175व्या वर्षी किंवा 206व्या वर्षी निधन पावला. जगातल्या इतर कोणीच प्राचीन प्रवासी अथवा इतिहासकाराने या दीर्घायू व्यक्तीची दखल घेऊ नये.
किती हा द्वेष, हो की नाही? मुळात एखादी व्यक्ती एवढ्या वर्षाचे आयुष्य जगली असेल याचा ना कुठला पुरावा ना कुठला दस्तऐवज. ग्रीक इतिहासकार मॅगेस्थानीजने भारतातील अनेक आचार्य, राजे, तत्वज्ञानी, मंत्री यांच्याबद्दल लिहिले आहे. मॅगेस्थानीजने चंद्रगुप्त मौर्याच्या पाटलीपुत्र या राजधानीचे अगदी बारकाव्यानिशी वर्णन केले आहे. मौर्यन सेनेचे, त्यांच्या प्रशासनाचे वर्णन केले आहे. संपूर्ण भारताचे वर्णन केले आहे. मात्र चाणक्यबद्दल एक चुकार शब्द सुद्धा काढलेला वा लिहिलेला नाही. तर चाणक्य एवढे मोठे व्यक्तिमत्व होते तर त्याचा साधा उल्लेखही नाही. असले थोतांड नव्हते तर बिचारा तो काय मनुची औलाद होता असे खोटे नाटे लिहायला? तो सच्चा ग्रीक विद्वान होता. त्याला काय घेणे देणे इथल्या इतिहासात ढवळाढवळ करण्याची? त्याने जे पाहिले ते तेच लिहिले. जे दिसलेच नाही, ऐकण्यातच नाही, वाचण्यातच नाही. समजा क्षणभर चाणक्याचे अस्तित्व मान्य बी केले तर त्याच्या संभाषणाची भाषा काय असेल? त्याच्या तथाकथित लिखाणावरून तो संस्कृतमध्ये बोलत असावा असे वाटते. तर चंद्रगुप्ताच्या काळात तर पाली म्हणजे प्राकृत, प्राकृत म्हणजे प्रकृतीशी म्हणजे निसर्गाशी जुळणारी मूळ भाषा सर्व दूर प्रचलित होती आणि संस्कृत भाषा तर त्या काळात तयार पण झालेली नव्हती. मग या दोघांचा संवाद कोणत्या भाषेत होत असेल असा प्रश्न निर्माण होतो. वर नमूद केलेले ग्रंथ पाहू. यात अर्थशास्त्र आणि चाणक्यनीती हे ग्रंथ आर्थिक आणि सामाजिक किंवा शासकीय पद्धतीचे काही विचारांचे संकलन आहे. मात्र ते चाणक्याने लिहिले आहेत याचा कुठलाही लिखित अथवा ऐतिहासिक संदर्भ मिळत नाही. काही अभ्यासकांच्या मते अर्थशास्त्र ग्रंथ विष्णुगुप्ताने लिहिला असावा, कारण काही भागांच्या शेवटी लेखक म्हणून ते नाव आले आहे. तर काही जण म्हणतात की लेखक विष्णुगुप्त असून त्याचे गोत्र चाणक्य होते. म्हणजे लेखकाने जरी फक्त विष्णुगुप्ताचे स्वतःचे नाव लिहिले असले तरी त्याचे गोत्र चाणक्य होते असा यांचा जावई शोध आहे. कारण ओढून ताडून चाणक्याचे नाव पुढे यायला हवे ना.
मुद्रा राक्षस हे नाटक 8व्या शतकात लिहिले गेले. या नाटकात इतिहास कमी व काल्पनिकता भरपूर आहे, त्यामुळे यातील प्रसंग कुठल्याही अर्थाने ऐतिहासिक म्हणता येणार नाहीत. स्थाविरावली चरित्र. स्थाविरावली चरित्र हे काव्य हेमचंद्रांनी 11व्या शतकात जैनांच्या इतिहासासाठी लिहिले. मात्र त्या चंद्रगुप्तचा पुसटसा उल्लेख येतो आणि चाणक्य हा त्याचा समकालीन होता असे लिहिले आहे. आता ऐतिहासिक संदर्भ पाहू. चंद्रगुप्त मौर्य आणि विष्णुगुप्त मौर्य हे दोघी सख्खे भाऊ होते. चंद्रगुप्त हा अतिशय महत्वाकांक्षी व शूर योद्धा होता, तर त्याचा भाऊ विष्णुगुप्त हा कणखर प्रशासक, दूरदृष्टीचा होता. राज्य चालवण्यासाठी दोघांचे गुण एकमेकांना पूरक होते. या दोघांनी मिळून धनानंदाचा पराभव केला आणि राज्य स्थापन केले. नंतर राज्याचा विस्तार वाढवत एक अखंड भारत राज्य स्थापन केले. याचे एक महत्वाचे प्रमाण म्हणजे सम्राट अशोकाचे पुत्र
आचार्य महेंद्र
यांनी श्रीलंकेत असताना इसवी सन पूर्व तिसरे शतकात लिहिलेली उत्तर विरहट्ट ही कथा, या कथेचे रूपांतर आयुष्यमान सिद्धार्थवर्धन सिंह यांनी केले आहे. या कथेमध्ये पाली भाषेमध्ये चंद्रगुप्त, विष्णुगुप्त मौर्य यांचे वर्णन करताना म्हटले आहे, आदित्या नाम गोतेन साखिया नाम जातिया मौर्यानम खातियानम वंशजातम श्रीधरम चंद्रगुप्तोत पज्जातम विष्णुगुप्तोती भातुको ततो. म्हणजेच सूर्यासारख्या तेजस्वी घराण्याचा शाक्यगणात जन्मलेल्या मौर्य वंशाच्या क्षेत्ररक्षकांमधील श्री चंद्रगुप्त आणि त्यांचा भाऊ विष्णुगुप्त हे प्रज्ञा संपन्न होते. जेव्हा ही कथा भारतामध्ये 10व्या शतकात संस्कृत भाषेत भाषांतरित करण्यात आली, त्यावेळेस हे पद कसे लिहिण्यात आले ते पाहू. चला. मौर्यानम खातियानम वंशे जातम श्रीधरम चंद्रगुप्तोती पज्जातम चाणक्यो ब्राह्मणो ततो. म्हणजे पाली भाषेमधून संस्कृत भाषेत भाषांतर करताना मोठ्या चलाखीने विष्णुगुप्ताच्या ऐवजी चाणक्य ब्राह्मण हे नाव घालण्यात आले आणि आता त्याचा अर्थ असा करण्यात आला की मौर्य वंशाचे जरी राज्य स्थापन केले असले तरी त्यामागे प्रज्ञासंपन्न चाणक्य ब्राह्मणाचा हात होता. म्हणजे चंद्रगुप्त मौर्याचा शूरपणा आणि त्याचे बंधू विष्णुगुप्त यांचे कर्तव्य शून्य आणि सगळा विचार किंवा डोकं हे फक्त ब्राह्मण चाणक्याचेच हेच ते ऐतिहासिक तथ्यांचे रूपांतरण, हीच ती सांस्कृतिक दिवाळखोरी. आपल्याला हवं तेवढंच बदलून त्याच्या जोरावर प्रचार करायचा. जेव्हा नंतर चाणक्याच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उभे राहिले तेव्हा मग असे म्हणण्यात येऊ लागले की विष्णुगुप्ताचेच नाव चाणक्य अथवा कौटिल्य होते आणि हे नाव त्याला त्याच्या गोत्रावरून पडले. पण याला पुरावा काय? जर विष्णुगुप्त आणि चंद्रगुप्त हे सख्खे भाऊ होते आणि ते प्रज्ञावान व शूर होते असा त्याचा पंतु म्हणजे
आचार्य महेंद्र
स्वतः लिहित असेल तर तो इतिहास बदलणारे हे भामटे कोण? याचे कारण स्पष्ट आहे. मौर्य वंश म्हणजे चंद्रगुप्त मौर्य, ज्यांनी अखंड भारताचे राज्य स्थापन केले त्यांना हे श्रेय न देता एका ब्राह्मणाला द्यायचे होते आणि म्हणूनच काल्पनिक चाणक्य ब्राह्मण निर्माण करण्यात आला. मात्र जेव्हा चाणक्याचे अस्तित्व धोक्यात येऊ लागले तेव्हा लगेच विष्णुगुप्ताच्या नावाच्या मागे साळसूदपणे चाणक्य किंवा कौटिल्य लावले आणि ते त्याचे गोत्र होते असे सांगितले. जर चंद्रगुप्त मौर्याचे गोत्र खरोखरच चाणक्य आणि कौटिल्य असते
तर आचार्य महिंद
यांनी तसे नमूद केले नसते का? हीच आहे यांची सांस्कृतिक दिवाळखोरी. ऐतिहासिक पुराव्याची मोडतोड करून स्वतःच्या श्रेष्ठत्वाचा टेंभा मिरवण्याचा असाच प्रकार या तथाकथित इतिहासकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काल्पनिक गुरुविषयी लिहिताना केला होता. म्हणूनच खऱ्या संस्कृतीचा अभ्यास, संशोधन, लिखाण आणि प्रचार महत्त्वाचा आहे. या उद्देशाने आपल्या समोर हा व्हिडिओ ठेवत आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो चक्रवर्ती सम्राट अशोकाय. मित्रो, आजचा विषय आपणास कसा वाटलाय कमेंट्स करून कळवायला विसरू नका. तसेच SangharamBuddhist चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व सहकार्य व सहयोग वाढवा. त्याचबरोबर बेलच्या चिन्हाला स्पर्श करून ऑल करायला विसरू नका, ज्यामुळे येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. जय भीम, जय रमाई. साधू साधू. साधू.